नमस्कार, माझं नाव सचिन सुरेश गिरमे, राहणार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. सासवड येथे ग्रीन गोल्ड गांडूळ खत प्रकल्प निर्मिती या नावाने आम्ही गांडूळ खत प्रकल्प तयार केलेला आहे. आज आपण गांडूळ खत म्हणजे काय आणि गांडूळ खत कसे तयार केले जाते याचा आपण थोडंसं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर आपण चला, आपण गांडूळ खत कसं तयार करतो ते आपण पाहूया. गांडूळ खत म्हणजे काय हे आपण आपण सविस्तर पाहू. आपण ज्यावेळेस गांडूळ खत निर्मिती करतो त्याच्यामध्ये गाय आणि म्हशींच्या शेणाचा शंभर टक्के वापर करतो. याच्यामध्ये आपण खत तयार करत असताना आपण पालापाचोळ्याचा वापर करत नाही, फक्त गाईच्या शेणापासनं आणि म्हशींच्या शेणापासून आपण गांडूळ खत तयार करत आहोत. सुरुवातीला आपण हे जे बेड तयार केलं हा पाच फूट रुंद आणि शंभर फूट लांब असे आपण बेड तयार केलेले आहेत. आणि हे ह्याच्यामध्ये आपण गाईचं आणि म्हशींचं शेण टाकलेलं आहे. ह्याच्यानंतर आपण काय करतो की ह्या शेणाला आपण पाणी मारत आहोत, ते आपण आपण सविस्तरपणे पुढे पाहू. आपण ज्या वेळेस बेड भरतो त्याच्यामध्ये आपण काय करतो की ही शेणाची जी बेड आहेत ह्या शेणाच्या बेडला आपण पाणी मारतो, येणेकरून की ह्याच्यामधला मिथेन जो वायू आहे हा मिथेन वायू आपण बाहेर काढण्यासाठी आणि ही बेड ही शेण थंड करण्यासाठी आपण सात ते आठ दिवस कंटिन्यू पाणी मारत असतो. अशा स्वरूपामध्ये आपण पाणी मारत असतो. आणि हा बेड पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ऐसनिक फेटेड आहे ही जी ऑस्ट्रेलियन ब्रीड आहे हे आपण त्याच्यामध्ये सोडलं जातं. अशा प्रकारचे ते जे गांडूळ आहेत हे आपण ह्या बेडमध्ये सोडलेले आहेत. आणि ऑस्ट्रेलियन ब्रीड ब्रीडच आपण का सोडतो तर ह्याच्यामध्ये हे जे ब्रीड आहे हे शंभर टक्के जे खातं त्यातून त्याला नव्वद टक्के ते विष्ठेच्या स्वरूपामध्ये हे ते बाहेर टाकलेलं जातं आणि त्याच्यापासून हे आपल्या प्रकार हे खत तयार होतं. आता आपण ही जी प्रोसेस करत आहोत ह्या प्रोसेसला कमीत कमी आपल्याला तीन महिने हे पूर्ण लागतात. तीन महिन्याच्या प्रोसेसमध्ये हा पूर्णपणे बेड हा संपतो, पण ह्याच्यामध्ये संपूर्ण बेड एकदमच तयार होत नाही. त्याच्यामध्ये आपण वरचा चार इंचाचा थर प्रत्येक आठवड्याने आपण एकत्र करत असतो, कलेक्ट करत असतो आणि तो इकडच्या स्वरूपात ह्या साईडला आपण एकत्र करून आपण ठेवलेला असतो. आणि आपल्याकडे जी मशीन आहे ह्या मशीनच्या साह्याने आपण ते चाळलेलं जातो. ते आपण थोडक्यात आपण पाहू. ही जी माझ्या हातात जे गांडूळ आहेत हे ऑस्ट्रेलियन ब्रीड आहे, ह्याचं नाव आयसेनिक फेटेडा असं आहे. ही जी जात आहे ही जे खाते जे शंभर टक्के जे खाते तर त्यातले नव्वद टक्के हे विष्ठेच्या स्वरूपामध्ये बाहेर टाकले जातं आणि त्याच्यामुळे ही आपण जात वापरतो. आणि ह्या जातीचं वैशिष्ट्य असं की ही जात सत्तेचाळीस अंश सेल्सिअस तापमानापर्यंत ही तग धरू शकते, म्हणून ही जात आम्ही गांडूळ खताचं गांडूळ खत तयार करण्यासाठी आम्ही वापरले जाते.
आपण शेतकऱ्यांसाठी पन्नास किलोची बॅग ही जी आहे, ही पाच किलोची बॅग, एक किलोची बॅग आपण स्वस्त दरामध्ये आपण इथं आपण देत आहोत. तसेच पिकांचे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी आपण व्हर्मिवॉश आणि एक किलोच्या बॉटलमध्ये आणि पाच लिटरच्या कॅनमध्ये आपण व्हर्मिवॉश आपण देत आहोत. शेणखताचे बेड लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आयसेनिक फेटिडा ही जी जात सोडतो गांडुळांची, त्याच्यानंतर आपण जे बेड आहेत हे बेड असे दोन महिने पूर्णपणे असे झाकून ठेवतो. हे झाकून ठेवण्याचं कारण एकच की सूर्यप्रकाशाचा डायरेक्ट इफेक्ट हे आपल्या गांडुळांवर होत नाही. त्याचप्रमाणे जे मोठ्या चोचीचे जे पक्षी असतात हे पक्षी ते गांडूळ खाणे खात नाहीत, ह्याच्यासाठी आपण हे असे बेड झाकून ठेवतो. याच्यामध्ये आपण आता दोन महिने पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं अशा प्रकारचे आपल्याला खत तयार होतं. हे पहा, हे अशा प्रकारचं खत तयार होतं आणि ह्या खता हे पूर्णपणे शेणखत आणि शेणखतापासून हे खत तयार झालेलं आहे. हे ह्या स्वरूपामध्ये आहे. हे तयार झालेलं हे जे गांडूळ खत आहे आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांची मागणी येते त्यावेळेस आपण हे पूर्णपणे पन्नास किलोच्या पॅकिंगमध्ये आपण हे खत भरलं जातं. त्याचप्रमाणे आपण महिन्याला माझं ग्रीन गोल्ड गांडूळ खत प्रकल्प यामध्ये तीस ते पस्तीस टन गांडूळ खत आमचं तयार होतं. तसंच वर्षाला आम्ही साडेतीनशे टन गांडूळ खत निर्मिती करत असतो. जर कोणाला गांडूळ खत हवं असेल तर त्यांनी सचिन सुरेश गिरमे, ग्रीन गोल्ड गांडूळ खत प्रकल्प, माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस पंचावन्न ऐंशी एकोणसाठ, मला फोन करा, आम्ही तुम्हाला गांडूळ खत उपलब्ध करून देऊ. आपल्या या गांडूळ खतामध्ये आपण सहा लोकांना कायमस्वरूपी रोजगार दिलेला आहे. याच्यामध्ये ते पन्नास किलोचे पॅकिंग भरण्यापासून ते शेणखत टाकण्यापर्यंत सर्व कामं हे मजुरांच्या साहाय्याने आम्ही केलेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांना ह्या टेम्पोच्या साहाय्याने गांडूळ खत हे त्यांच्या घरपोच किंवा शेतामध्ये आम्ही देतो. ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमचे संपूर्ण कुटुंब, ह्याच्यामध्ये माझे मजूर असतील, माझी पत्नी असेल, माझी आई, या सर्वांचा खूप मोलाचा असा सहभाग आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं असेल की आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकऱ्यांनी सेंद्रिय खताकडे वळलं पाहिजे. आज रासायनिक खताचा जो बेसुमार वापर होत आहे त्याच्यामुळे आपली शेत जी जमीन आहे ही थोडक्यामध्ये आजारीच पडलेली आहे. त्याचा एकच फक्त उपाय आहे, ते म्हणजे सेंद्रिय खत. आणि ह्या सेंद्रिय खतामध्ये सर्वात चांगलं खत म्हणजे आपण गांडूळ खतालाच आपण प्राधान्य देणार आहोत किंवा देत आहोत. धन्यवाद.